आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टी पुरंदर यांच्या माध्यमातून पिसर्वे या ठिकाणी भव्य भाजपा सदस्यता अभियान शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी पुरंदर हवेलीचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, सचिन लंबाते उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिव श्रीकांत ताम्हाणे, महाराष्ट्र प्रदेश सचिव अजिंक्य भैया टेकवडे, पुणे जिल्हा युवा अध्यक्ष साकेत जगताप, सासवड शहराध्यक्ष संतोष जगताप, उपाध्यक्ष जिल्हा किसान मोर्चा महादेव शंकर, जिल्हा उपाध्यक्ष संजय निगडे, मंडल अध्यक्ष रवींद्र फुले, पुरंदर सरचिटणीस मयूर जगताप, पुरंदर उपाध्यक्ष बाळासाहेब काळाने, जिल्हा सरचिटणीस पी एल निगडे, युवा मोर्चाचे हेमंत कुंभार, किसान मोर्चा पुरंदर संदीप देवकर, उपाध्यक्ष दिलीप कटके, सरपंच रवींद्र कोलते, विशाल कुदळे, गोरख मेमाने तसेच पुरंदर तालुका सदस्यता अभियानाचे संयोजक गणेश मेमाने यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले व आभार राजेंद्र कोलते यांनी मानले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आज पिसर्वे गावामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये आम्ही सगळेच त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे अनुभवी ज्येष्ठ मान्यवर, त्याचबरोबर युवा पिढीमध्ये काम करणारे सगळे सहकारी, त्याच्यामध्ये आमचे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र लेवलला उपाध्यक्ष म्हणून ओ बी सी मोर्चामध्ये काम करणारे सचिनराव आहेत. भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे जिल्ह्याचे नव्यानेच ज्यांना त्या ठिकाणी अध्यक्षपदी जबाबदारी मिळाली ते साकेतजी आहेत, बाकी सगळेच भानुकाका आहेत. भारतीय जनता पक्ष किसान सेलचे महादेवराव शेंडकर आहेत, पांडुरंगजी देवकर आहेत. पलीकडे त्याच्यामध्ये आपले भारतीय जनता पक्षचे सगळेच मग काका निगडे आहेत, अजिंक्य आहे, पलीकडे पाठीमागं त्याच्यामध्ये सुरेंद्र जेधे आहेत, गणेशराव आहेत, महादेवराव आहेत, हनुमंतराव आहेत. मला असं वाटतं की हे सगळे प्रमुख लोक आहेत आणि हे भारतीय जनता पक्षाच्या महत्त्वाच्या पदावरती काम करत असून संघटना वाढवण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आज पावलं टाकत आहेत. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी संपूर्ण या सभासद नोंदणी अभियानामध्ये आज महाराष्ट्रामध्ये दमदार अशी त्या ठिकाणी पावलं टाकल्यात. राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि एक आदर्शवत नेतृत्व नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सूचनेनुसार आज तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सभासद नोंदणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी चालू आहे. आणि हे होत असताना आज पुरंदर तालुका आणि पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सभासद नोंदणी अभियान हे धूमधडाक्यानं चालू असताना खूप नवीन पिढी आज त्या सभासद होत असताना आमच्या पुरंदर विधानसभा क्षेत्रामध्ये पुरंदर आणि हवेली मिळून आम्ही एक उच्चांक त्या ठिकाणी करत आहोत. कारण खूप मोठ्या संख्येनं स्वतःहून त्या ठिकाणी आज अनेक लोक सभासद होत आहेत. आणि माझी सगळ्याच आता तरुणांना, वडीलधाऱ्यांना आणि त्या ठिकाणी माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आता त्याच्यामध्ये आपण सगळेजण double eight double zero double zero two zero two four पुन्हा सांगतो त्या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी शून्य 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 दोन शून्य दोन चार या नंबरवर त्या ठिकाणी मिस कॉल द्या आणि भारतीय जनता पक्षाच्या लिंकमध्ये आवश्यक ती माहिती त्या ठिकाणी भरून आपण सभासद व्हावं. भारतीय जनता पक्ष आज जगामध्ये सर्वात मोठा पक्ष होत असताना आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा आणि शुभेच्छा हे भारतीय जनता पक्षाला निश्चितपणानं अभिप्रेत आहेत आणि त्या शुभेच्छा आपल्या मिळतील ही अपेक्षा व्यक्त करत असताना मोठ्या संख्येनं आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलोत. आणि कालही त्या ठिकाणी आम्ही खंडोबारायाच्या नगरीमध्ये जेजुरीचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत त्या ठिकाणीसुद्धा आपण ही शुभारंभ त्या ठिकाणी या सभासद नोंदणीचा केला आहे. या सभासद नोंदणीमध्ये जिल्ह्याचे आयोजक भारतीय जनता पक्षाच्या वतीनं संयोजक आमचे सहकारी आणि आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस शेखरजी वडणे आहेत आणि त्याचबरोबर पुरंदर तालुक्याचे संयोजक आमचे त्या ठिकाणी पुरंदर तालुका भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस गणेशजी मेमाने आहेत. निश्चितपणानं तुमचा माझा पुरंदर आणि हवेली या सभासद नोंदणीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या या मोहीममध्ये नंबर एकचा राहील ही खात्री आम्हा सगळ्यांच्या वतीनं आपल्याला देतो. धन्यवाद.